नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update twenty four या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस पात्रता काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणती पदे असू शकतात आणि त्यासाठी पात्रता काय लागणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याकडे जाहिरात आहे दोन हजार एकोणीसची चालक आणि वाहक या पदाची. यामध्ये सर्वप्रथम आपण त्या पदासाठी काय पात्रता होती ते पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भरती जरी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने झाली तरी पात्रता आपल्याला तीच लागणार आहे. पात्रतेमध्ये कोणतीही बदल होणार नाही. जी परमनंट भरतीसाठी पात्रता लागत होती तीच पात्रता आपल्याला या ठिकाणी लागणार आहे, हे तुमच्या लक्षात असू द्या. तर बघा, या ठिकाणी महत्त्वाची माहिती म्हणजे संबंधित चालक तथा वाहक पदासाठी जी पात्रता होती ती या ठिकाणी तुमच्या समोर आहे आणि हीच पात्रता कॉन्ट्रॅक्ट भरतीमध्ये पण असणार आहे चालक आणि वाहक या पदासाठी. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इयत्ता दहावी उत्तीर्ण, त्याचबरोबर तुम्हाला मराठी लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ यांच्याकडील अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना व पी एस व्ही बॅच बिल्ला असणे आवश्यक. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे बॅच बिल्ला असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे जर हेवी लायसन असेल तर तुम्हाला बॅच बिल्लाही लागणार आहे. आणि जे दुसरी सहाय्यक म्हणजे सहाय्यकची जी पदे आहेत I T आयसाठी, त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला संबंधित ट्रेड लागेल आणि जे क्लरिकल आहे त्यासाठी तुम्हाला टायपिंग लागणार आहे. भरती जरीही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने झाली तर तुम्हाला पात्रतेमध्ये कोणत्याही कागदपत्रासाठी सूट दिली जाणार नाही. सर्व डॉक्युमेंट चेक करूनच तुमची या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरती केली जाणार आहे. आता कॉन्ट्रॅक्ट भरती कशी होईल या संदर्भात विद्यार्थी मित्रांनो ते कंपनीच्या मनावर आहे. ते तुमचं इंटरव्ह्यू घेऊ शकतात किंवा ते डायरेक्ट तुमची थेट भरतीही करू शकतात तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून. आता ते त्यांच्या मनावर आहे, ते भरती कशा प्रकारची करत करणार आहेत तर ते कंपनीच्या मनावर. विद्यार्थी मित्रांनो, टेंडर निघालेलं आहे, तुम्हालाही माहितीच असेल. लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध होऊ शकते, त्यामुळे तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट काढून ठेवा. तुमच्याकडे लायसन आणि बॅच बिल असणे आवश्यक आहे, त्यासाठी तुम्हाला ड्रायव्हर किंवा वाहक होता येणार नाही. आता जी परमनंट भरती निघाली होती, चालक तथा वाहक कंबाईन निघाली होती, दोन्ही पदे एकच होते. आता यामध्ये कशा प्रकारे भरती निघते आपण पाहूया, ते आपल्याला संपूर्ण जाहिरात आल्यानंतरच समजणार आहे. तर आपण संपूर्ण जाहिरात आल्यानंतर त्या संदर्भात ही व्हिडिओ तयार करणारच आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारची नवनवीन अपडेट्स देत असतो.